नमस्कार, मी सीमा. लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनलमध्ये मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुमच्याही मनामध्ये कोणीतरी बोलतात का? मनामध्ये बोलणारे कोण असतात हेच मी मध्ये सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओ सांगण्यासाठी सुरुवात करूया. मनामध्ये कोण बोलतात, ते कसे बोलतात, हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की तुमच्या मनामध्ये जर कोणी बोलत असेल आणि ते खरे होत असेल ते तर तुमच्या मनामध्ये बोलणारे दुसरे कोणीही नसून तुमचेच देवी देवता असतात. तुम्ही जर बरेच वर्षापासून पूजापाठ करत असाल, तुम्ही जर मनापासून देवी देवतेची पूजा करत असाल, एकही दिवस न सोडता तुम्ही त्यांची पूजा करत असाल आणि तुमचे मन हे लहान मुलासारखे असेल, तुमच्या मनात कुणाबद्दलही कपट नसेल आणि तुमच्यासोबत कोणीही काहीही वाईट केले तरी त्या व्यक्तीला तुम्ही माफ करण्यासाठी तयार असाल. तुमचे चांगले होण्या अगोदर दुसऱ्यांचे चांगले झाले पाहिजे असा विचार तुमच्या मनामध्ये येत असेल तर असे मन देवी देवतेला फार आवडतात. आणि तुम्ही ज्या पूजा पाठ आई वडील म्हणून करत असाल, त्यांना काहीही न मागता मनापासून पूजापाठ करत असाल, त्यावेळेस तुमच्या मनात कोणीतरी बोलतात. तुम्ही ज्याही देवी देवतेची पूजा करत असाल त्याच देवी देवतेची सिद्धी तुम्हाला मिळालेली असतात आणि तुमची दिव्यदृष्टी उघडण्यास सुरुवात झालेली असतात. त्यावेळेस तुम्हाला सर्वच दुसऱ्यांच्याबद्दल कळतात. बरेच लोक त्या गोष्टीवर विश्वास करत नाही आणि ज्या व्यक्तीला हे माहिती होतात दुसऱ्यांच्याबद्दल त्यांनासुद्धा विश्वास नसतात. असे जर तुमच्यासोबत होत असेल तर ही काल्पनिक कल्पना नसून, भ्रम नसून ते खरे असतात. तुमची दिव्यदृष्टी उघडत आहे आणि तुम्हाला तुमच्या देवी देवतेची सिद्धी मिळालेली आहे, त्यामुळे तुमच्यासोबत असे घडत असतात. अशा वेळेस तुमच्या जवळच्या नातेवाईकाबद्दल किंवा तुमच्या जवळचे लोक त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळ मिळत असतात किंवा अशा व्यक्तीबद्दल सुद्धा माहिती होतात की ज्या व्यक्तीला कधी तुम्ही बघितलेच नाही आहे, तो व्यक्ती तुमच्या नातेवाईकाच्या सोबत जुळून असेल. अशा व्यक्तीबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती मिळत असेल तर जे कुणालाही माहिती नसतात ते तुम्हाला माहिती होतात. त्या तुमच्या देवी देवतेमुळे जी माहिती तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल मिळत मिळते ती पूर्णपणे खरी असते. तुमच्यासोबत जर असे काही घडत असेल तर तुम्ही कुणालाही काहीही सांगू नका, कारण तुमच्यावर कोणीही सुरुवातीला विश्वास करणार नाही. तुम्हाला सबूत मागेल खरे असण्याचे, किंवा समोरच्या व्यक्तीबद्दल सांगितले तर ते जर वाईट असेल किंवा त्या व्यक्तीला ती गोष्ट लपवायची असेल आणि तुम्ही त्यांच्याबद्दल सांगितले तर तो व्यक्ती तुमच्याबद्दल मनात राग पकडून बसेल. असे जर तुमच्यासोबत होत असेल तर तुम्हाला जर दुसऱ्यांच्याबद्दल कळत असेल तर दुसऱ्यांना सांगू नका. तुम्हाला जर कुणाबद्दल माहिती मिळत असेल घरातसुद्धा कुणालाही सांगू नका. जे होत आहे ते होऊ द्या. ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला माहिती मिळत आहे अशा लोकांसोबतसुद्धा असे वागा की तुम्हाला त्यांच्याबद्दल काहीही माहिती नाही आहे. तुम्ही तुमची पूजापाठ चालू ठेवा आणि आनंदामध्ये जीवन जगत राहा. कुणालाही काहीही न सांगता माझा शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लि नक्की लिहा. नमस्कार, जय लक्ष्मी आई.